इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी. इचलकरंजी महानगरपालिकेस जिल्हा नियोजन अंतर्गत प्राप्त निधीमधून इचलकरंजी नगरपालिकेच्या शाळेत विद्यार्थी सुरक्षेच्या दृष्टीने CCTV बसवणे यासाठी विठ्ठल चोपडे यांच्या मागणीवरून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी 1.27 कोटी रुपये मंजूर केले. परंतु शासकीय कार्यालयातील टक्केवारी मिळाली नाही म्हणून अधिकाऱ्यांनी अनेक दिवस काम अडवून ठेवलं आहे. आज महानगरपालिकेचा एक अधिकारी संबंधित प्रशासकीय मान्यता घेण्यासाठी अधिकाऱ्यांकडे त्यांच्या टेबलला गेला असता आमची टक्केवारी द्या, मग कागद घेऊन तुमची फाईल पुढे देतो असं सांगण्यात आलं. त्यामुळे भ्रष्टाचाराचा अड्डा बनला आहे की काय असा सवाल निर्माण झालाय. इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेच्या हद्दीतील शाळा चांगल्या पद्धतीने व्हाव्यात तसेच गरीब जनतेतील मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी शासनाकडून विविध योजना राबवल्या जातात. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी इचलकरंजी शहरातील सरकारी शाळांमध्ये CCTV बसवण्यासाठी 1 कोटी 27 लाख रुपयांचा निधी मंजूर केलाय. याची मागणी विठ्ठल चोपडे यांनी केली होती. मागणीला मान्यता दिली, निधीही मंजूर झाला. जिल्ह्यातील शासकीय कार्यालयामध्ये विचारणा केली असता जर हा निधी पाहिजे असेल तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना टक्केवारी द्यावी लागेल असा इशाराच महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिला. त्यामुळे हा निधी तिथे पडूनच आहे. भ्रष्टाचाराचा अड्डा शासकीय कार्यालय बनले आहेत का? राजरोसपणे एक अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याकडे टक्केवारी मागत आहे. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेच्या शाळेमध्ये CCTV बसणार का? अधिकारी टक्केवारी खाण्याचा गोरखधंदा थांबवणार तरी कधी? पालकमंत्र्यांनी इचलकरंजीच्या शाळांना CCTV मंजूर केलेत, पण शासनाच्या अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या भूमिकेमुळे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना CCTV निधी नसल्यामुळे बसवता येत नाही. त्यामुळे अशा या अधिकाऱ्यांना चाप कधी लागणार असा सवाल निर्माण झालाय. त्यामुळे शासकीय कार्यालय भ्रष्टाचाराचा अड्डा बनलाय की काय, की त्यांना शासन पगार देत नाही त्यामुळे अशी टक्केवारी मागत आहेत. त्यामुळे निकृष्ट दर्जाची ही कामे सध्या कोल्हापूर जिल्हा व इचलकरंजी शहरामध्ये होऊ लागलेत. अशा अधिकाऱ्यांना बडतर्फ करून त्यांचे कायमस्वरूपी नोकरी घालवावी अशी मागणी सध्या सामाजिक कार्यकर्ते करत आहेत.